ए अरे मी आंघोळीला चाललोय बरं का.
ओ हा घ्या टावेल आणि अं, पाणी गरम आहे, व्यवस्थित बघा नाही तर पोळून घेतात.
हं. बरं
हं?
बरं बरं ठीक आहे, चालेल. हं, हं, हं. अ, लग्न झाल्यावर मजा आहे भाऊ, सगळं वस्तू सगळ्या गोष्टी वेळेवर भेटतात. ओके, पाणी वगैरे गरम करून सगळं, चष्मा पण जागेवर आहे माझा. ठीक आहे. अ, ए चावी दे बरं मला, मी चाललो ऑफिसला. चावी दे. हो ठीक आहे, बरं.
हां ठीक आहे चावी. बरं तुम्हाला नाश्त्याला काय बनवू सांगा बरं तुमच्या आवडीचं.
अं, बनव काहीतरी, मला जे आवडतं ते बनव.
मग तुम्ही किती वेळामध्ये येता पटकन?
बस, मला एक तास लागेल तरी साधारण.
मग तुम्हाला मस्त मी आल्यावर गरम गरम काहीतरी मस्त म, पराठे वगैरे करू का?
चालेल चालेल, हो जातो मग मी.
ठीक आहे चालेल, लवकर या आणि दमाने जा व्यवस्थित.
हो जातो मी. अरे हिचा फोन कसं काय आला? हां हां बोल रे.
अहो मला येताना नाही का कॅडबरी आणा.
बरं बरं ठीक आहे, हां आणतो. हां हो चालेल चालेल. हो नाश्ता बनवला का?
हो हो बनव.
चालेल चालेल, येतो मग मी. हां हो. हं. One year later. ए मला आंघोळीला पाणी दे बरं काढून, आणि टॉवेल दे बरं. टॉवेल कुठे ठेवला आहे?
घ्या तिथं टॉवेल असेल कुठं तरी. मला काय तेवढंच काम आहे का नुसतं दिवसभर? कुणाला टॉवेल लागतंय तर कुणाला डब्बा लागते, कुणाला जेवायला लागते, कुणाला चहा लागतंय, तेवढाच उद्योग आहे का मला फक्त? घ्या तिथं असं कुठं टॉवेल आणि ते पाणी पण घ्या तुमच्या हातानेच.
ठीक आहे जा. ए माझं घड्याळ आणि चावी कुठे आहे रे? मला निघायचं ऑफिसला, वेळ झाला आहे मला. तुला कळत नाही का मला वेळेवर सगळ्या वस्तू दे?
तुम्हाला तुमच्या वस्तू ठेवता येत नाही का व्यवस्थित? मी कुणा कुणाला काय काय देणार आहे? गाडी तुम्ही चालवता ना, मग तुम्हाला लक्षात नाही ठेवतात का चावी कुठे आहे?
मग तुला सांगितलं ना मी आता ऑफिसला चाललोय, मग मला वेळेवर सगळ्या वस्तू द्यायची.
वॉच तुम्ही घालता ना, मग तुमची वॉच तुम्ही अं, एका जागेवर ठेवायला नको का?
ठीक आहे जा जा जा, स्वयंपाक बनव जा, मी बघतो शोधतो. सापडलं घड्याळ, इथंच तर होतं, एवढं इथली इथं द्यायला इला हे झालंय. काय झालं ना अक्कानी लग्न केलं भाऊ, हे डोक्याला ताण आहे नुसतं. चला जा. हे स्वयंपाक काय बनवलाय रे?
काय हो स्वयंपाक अजून मी आता मुलांचा डब्बा ते दिलेला आहे आणि आता पिठलं भाकर केली, ती खायची असली तर खा गपचूप.
स्वयंपाक काय बनवला आज तुला? मी ऑफिस असं वाटतं हिचे टंगडे मोडाव, भाकरीचा प्रॉब्लेम आहे म्हणून सहन करतोय. हे काय लग्न करून उपयोग नाही काय परत. हां बोल रे.
अहो मला येताना नाही का कॅडबरी आणा, माझा मूड लय खराब झालेला आहे हा.
हिला कॅडबरीचं पडलंय इथं, मला जेवायला नाही काही नाही, एक गोष्ट माझी ठिकाणावर नाही. काय काय लग्न करून काय सगळा घोळ आहे सगळा. हे. हे.